अनेक दशकांच्या लढ्याला बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी यश आलं. रामलल्लाची त्याच्या जन्मस्थानी प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा हा सोहळा होता, कारण कारसेवकांचा लढा, न्यायालयीन लढाई, अनेकांच्या प्राणांची आहुती या सगळ्यानंतर अखेर अयोध्येत राम मंदिर बनलं आणि रामाची प्राणप्रतिष्ठा झाली. या प्राणप्रतिष्ठेसोबतच अनेकांचे स्वप्न सुद्धा पूर्ण झाले. अनेकांनी केलेले नवस आणि प्रणही या निमित्ताने पूर्ण झाले. तर पाहूयात कोणी कोणी काय काय प्रण केले होते. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी लाखो कारसेवकांनी बाबरी मस्जिद उद्ध्वस्त केली. घाईघाईने एक लहानसं मंदिर उभारण्यात आलं. याचा परिणाम गुजरात, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि आंध्र प्रदेशात झालेल्या धार्मिक दंग्यांच्या स्वरूपात समोर आलं. या दंगलीत जवळपास दोन हजार जणांनी आपले प्राण गमावले. तेव्हापासून अयोध्या राम जन्मभूमी ही देशातील सर्वात प्रदीर्घ काळापासून सुरू असलेल्या संघर्षाचं एक प्रकरण राहिलंय. पण हा संघर्ष केवळ कारसेवकांचा नव्हता, तर काहींनी जिथे मस्जिद होती त्याच जागेवर मंदिर बनत नाही तोपर्यंत मौन पाळण्याचा, चप्पल न घालण्याचा आणि पगडी न घालण्याचा प्रण केला होता. सुरुवातीला पंच्याऐंशी वर्षीय सरस्वती देवी यांच्या मौनव्रतासंदर्भात आपण जाणून घेऊयात. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी जेव्हा बाबरी मस्जिद पडली तेव्हा सरस्वती देवी यांनी जोपर्यंत राम मंदिर बनत नाही तोपर्यंत मौनव्रत ठेवण्याचा निश्चय केला होता. सरस्वती देवी या झारखंडच्या राहणाऱ्या रहिवासी आहेत. सरस्वती देवी या एकोणीसशे ब्याण्णव पासून ते दोन हजार वीस पर्यंत आपल्या मौनव्रतादरम्यान दुपारी फक्त एक तास बोलायच्या. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंदिराची घोषणा केल्यानंतर त्यांनी पूर्ण दिवसाचा मौनव्रत पाळलं आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राम मंदिरात रामाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर त्यांनी आपलं मौनव्रत सोडलं. तर विलास भावसार या कारसेवकाने अयोध्या येथील राम मंदिराचे स्वप्न पूर्ण झाल्यानंतर तब्बल बत्तीस वर्षांनंतर चप्पल घातली असल्याचं समोर आलंय. विलास भावसार हे महाराष्ट्रातल्या जळगाव येथील रहिवासी आहेत. विलास भावसार यांनी जोपर्यंत अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामाचं मंदिर होत नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही असा संकल्प केला होता. आज शेकडो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर श्रीराम त्यांच्या जागी विराजमान झाल्यानंतर त्यांनी चप्पल घातली. शिवाय विकास भावसार यांनी घेतलेला आपला संकल्पही मागे घेतला. भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी सन्मानपूर्वक कारसेवक विलास भावसार यांना पादत्राणे घातली. याशिवाय अयोध्येच्या सराय गावातील सूर्यवंशी ठाकूरांनी पाचशे वर्षांनंतर आपल्या डोक्यावर पगडी घातली. जोपर्यंत मंदिराची उभारणी होत नाही तोपर्यंत पगडी परिधान करणार नाही अशी शपथ त्यांच्या पूर्वजांनी घेतली होती. ती शपथ त्यांच्या वंशजांनी पुढील पिढ्यांनी पाळली. अखेर अयोध्येच्या राम मंदिरात रामाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर सूर्यवंशी ठाकूरांनी पगडीची पूजा करत आपल्या डोक्यावरती घातली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.